नमस्कार. आज एक भव्य दिवस फॉर्च्युनचं मैदान पार पडते, श्रीनाथ केसरी. आणि या मैदानातील सर्व गट आजचे गट पळून आले आणि आता दुसरा गटला सुरू दुसरा मैदानाला सुरुवात आहे. त्यामध्ये कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले, तर कोणाची हार झाली. मित्रांनो, आजच्या मैदानात शाकीरभाई यांचं नशीबच साथ देत नाही असं म्हणावं लागेल, कारण सम्राटची गटाला हार झाली, सुट्टा निकाल घेऊन सुद्धा गाडी फॉल झाली. आणि त्यानंतर शंभू शंभूची सुद्धा दुसरा गट गट क्रमांक अठरामध्ये हार झाले, शंभू देखील फॉल झाला आहे. तर चिमण्या गट क्रमांक आठमध्ये चिमण्या आणि कॅप्टनची गाडी पळाली आणि गाडीला तुफान स्पीड लागली आणि गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर गट क्रमांक सहामध्ये मित्रांनो नक्कीच ही गाडी आज गोलाला दिसेल, एक नंबर देखील होऊ शकतो या गाडीचा. अशी या या बैलगाडी क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा आणि त्याला साथ दिली कंदूरचा राजाने. नक्कीच मित्रांनो या गाडीला तुफान स्पीड लागली आणि ही गाडी आज नक्कीच गोलाला दिसेल. तर गट क्रमांक एकमध्ये रायना गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बकासुर नक्की क कधी पळेल? तर मित्रांनो बकासुर बकासूरच्या नावाने गट क्रमांक एकतीसमध्ये चिट्टे बघूया या गटामध्ये तरी बकासुर पोहतोय का नाही.